नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. अ, मिलिंद साळवी साहेब आमच्या समोर आहेत, जे महाराष्ट्र नवनिर्माण कामगार कर्मचारी सेना वसई विरार शहर हे उपाध्यक्ष आहेत आणि कामगारांसाठी नेहमी प्रका- प्रमाणे न्याय देण्याचं काम करतात. पण आता सत्तेमध्ये आलेले भाजपचे जे आज आंदोलन त्यांनी केलं होतं काही महिन्यापूर्वी आणि त्याच्यानंतरही त्या कामगारांना न्याय मिळाला नाही आणि काही पगार आता स्थगित आहे, लेट होतात. याच्यावरती मनसे आक्रमक होऊन लेटर आणि पत्रव्यवहार केलेला आहे आणि मी स्वतः त्या ग्रुपवरती वाचल्यानंतर मी आज त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. खरोखरच मनसे न्याय देते हे सगळ्याला माहीत आहे, तरी पण मनसेला डावललं गेलं, पण अं, सत्तेवाल्यांनी त्यांचं आपलं काम करण्याचं काम करत होते, पण त्यांच्या सु- हातून सुद्धा काम झालेलं नाही. स्वतः वसई विरार शहरातील जे वसईचे आमदार आहेत स्नेहा दुबे पंडित यांनीही आंदोलनात भाग घेतला होता, पण कामगारासाठी अजूनपर्यंत त्या कामगारांना पगार लेट होतात. तर मिलिंद साहेब, अं, आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे उपाध्यक्ष आहात आणि आपण एक पत्र व्यवहार केलेला आहे कामगारासाठी न्याय देण्यासाठी, त्यांना पगार टायमिंगला होत नाही, तर आपण अं, कशा प्रकारे त्यांना न्याय देणार आहात? पहिलेही दिला आहे, आता युनियन त्या मार्फत जे भाजपचे युनियन त्यांना जॉईन केलेलं आहे त्या कामगारांनी, पण त्या कामगारांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे की मनसेही न्याय देऊ शकते, तर आपण कशा प्रकारे त्या कामगारांना, कर्मचाऱ्यांना, सफाई कामगारांना ते न्याय देणार आहात?
नमस्कार. गेले पाच ते सहा महिने सातत्याने आम्ही पगाराची जी तारीख ठरलेली आहे दहा तारीख, त्याच्या आधी आम्ही पालिकेला पत्रव्यवहार करत आहोत की तुम्ही पगार, कर्मचारी यांचा पगार हा उशिरा करू नका. उशिरा पगार केल्यामुळे कर्म कर्मचारी हे आर्थिक अडचणीत येत आहे. आज प्रत्येक कर्मचारी हा मध्यमवर्गीय गरीब आहे. त्याचे पगार, त्याचा त्याच्याकडे घर भाडं, त्या स्वतःचं घर नसल्यामुळे घर भाडं, त्याच्या मुलांचे फीज आणि अन्य खर्च त्यांचा असतो. पण जर तुम्ही या कर्मचाऱ्यांचा जो तुम्हाला अत्यावश्यक सेवेमध्ये तुम्हाला सेवा देत आहे त्याचेच जर पगार तुम्ही उशिरापर्यंत केले तर त्या कर्मचाऱ्यांना आर्थिक अडचणीत जावं लागेल. यासाठी मी दर महिन्याला दोन ते तीन तारखेला पालिकेत पत्रव्यवहार करतोय की पगार हा वेळेत व्हावा. पण मागील तीन ते चार महिन्यापासून प्रत्येक वेळा पगाराची तारीख पुढे ढकलली जाते. वारंवार आम्ही अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडनं एकच सांगण्यात येत आहे की ठेकेदारांची बिलं येत नाहीयेत, ठेकेदारांच्या बिलांमध्ये त्रुटा त्रुटी आहेत काहीतरी आणि त्यामुळे आम्ही लेट करत नाहीये तर ठेकेदारांमुळे तो पगार उशिरा होत आहे. पण सर्व गोष्टी सांभाळल्यानंतर, पाहिल्यानंतर असं निदर्शन येत आहे की कुठेतरी पालिकेकडनं पण चूक याची होत आहे. जर ठेकेदारांच्या चुका असतील तर तुम्ही त्यांना समोर घेऊन एकत्रितपणे बसून त्यांच्या काय त्रुटी आहेत, काय असं नसाव्यात हे त्यांना समजावून त्यांची बिलं पास करून कामगारांचे पगार वेळ ठेकेदार आणि पालिका यांच्यामधून जो पण संभ्रम निर्माण होतोय त्याचा फटका या गरीब कर्मचारी, या सफाई कर्मचारी नको, एवढंच माझं म्हणणं होतं. त्यासाठी मी अनेक वेळा पत्रव्यवहार केला की वेतन लवकर मिळावे, पत्रव्यवहार केलेला आहे मी, त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यामुळे शेवटी मी आयुक्तांची भेट मागवली. आयुक्तांची भेट मी गेल्या अकरा तारखेला मागितलेली आहे, पण अद्यापही मला त्याचं काही उत्तर आलं नाही. मनसेकडनं सातत्याने पत्रव्यवहार होत आहेत, पण आयुक्तांकडे पत्र जात आहे, उपायुक्तांकडे पत्र जात आहे, पण त्याचा कुठल्याही प्रकारचा उत्तर आम्हाला येत नाहीये. या गोष्टीचा आम्ही या महिन्यापुरता आता आचारसंहिता असल्यामुळे आम्ही फक्त चर्चा भेट करू, पण जर पुढे हा विषय असाच राहिला तर नक्कीच याचा विषय आंदोलनापर्यंत जाईल.
हे कामगार कर्मचारी सेनेचे सेनेमध्ये कार्यरत होते, कामगार युनियनला जॉईंट होते. त्यानंतर काही सत्तेत आल्यानंतर जसे स्नेहा दुबे पंडित जे आमदार आहेत त्यांची युनियन आहे आणि त्यांनी त्यांच्या मार्फत कामगारांना न्याय द्यायचं काम करत होते, पण त्यांना अजून ते सत्तेत असून सुद्धा नाव न्याय मिळू शकला नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्तेत नसून न्याय देते. दोन वर्षा पहिले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अति उत्तम काम केलं आणि आज सत्तेत असून काम होत नाही, तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या संदर्भात काय बोलणार आहे?
सर्वप्रथम असं आहे की सरकार केंद्रात भाजपचं आहे, राज्यात भाजपचं आहे, पालकमंत्री इथे भाजपचे आहेत. एवढे सर्व असताना सुद्धा यांना स्वतःसाठी आंदोलन, कर्मचाऱ्यांसाठी आंदोलन घ्यावं लागतं, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आज जर सत्ता तुमच्या हातात आहे का कामगारांच्या भल्यासाठी तुम्ही कुठलाही निर्णय घेऊ शकता. विधी विधान परिषदेमध्ये मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांनी कामगारांबाबतीत अनेक मुद्दे मांडले, अनेक गोष्टी सांगितल्या या कामगारांसाठी आम्ही केलेल्या आहेत, पण वास्तविकता त्या कामगारांना कुठल्याही गोष्टी मिळालेल्या नाही आहेत आणि मिळतही नाही आहेत. त्यामुळे फक्त घोषणा करणं यापेक्षा त्या कर्मचाऱ्यांना कुठल्या सुविधा मिळतील याच्याकडे जर त्यांनी लक्ष दिलं तर फार उत्तम होईल.
आता आपल्याला काय वाटतं, सत्तेत असणारे लोकांनी सुद्धा काम करू शकत नाहीत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेने करते ठामपणे सांगता आणि ते होते बी, पूर्ण जग जाहीर आहे, सगळ्या महाराष्ट्रात माहिती आहे. आणि त्या कामगारांनी आपल्याला एक मेसेज सोडलेला आहे की आम्हाला न्याय मनसे देऊ शकते. तर याच्या संदर्भात आपण कामगारांना काय बोलू शकता?
सन्माननीय राजसाहेबांची आम्हाला शिकवण आहे की जिथे अन्याय होत असेल तिथे तुम्ही उभे राहा आणि संबंधित व्यक्तींना न्याय द्या. कर्मचाऱ्यांना जर आता पुन्हा न्याय मिळाला नाही तर नक्कीच महाराष्ट्र निर्माण सेना आक्रमक पवित्रा घेऊन कर्मचाऱ्यांसाठी लढेल.
आता जे अ, महानगरपालिकेचे इलेक्शन येत आहे, तर अ, ह्या वसई विरार शहरामध्ये कशा प्रकारे आपलं इलेक्शन लढणार आहात आपण? आपल्या वरच्याची च- चर्चा का झाली का? आणि बहुजन विकास आघाडी, अ, उबाठा आणि मनसे एकत्र येण्याचे संकेत दिसून येत आहेत आणि चर्चा चालू आहे, त्याबद्दल आपण काय बोलणार?
बघा, याबद्दल मी तर काही बोलू शकत नाही. वरिष्ठ पातळीवर ह्या चर्चा चालू आहेत आणि वरिष्ठ आमचे सर्व सक्षम आहेत की ते योग्य तो निर्णय घेऊन निवडणुकीचा बाबतीत निर्णय घेतील. तरी सुद्धा जे काही चित्र दिसतंय त्याप्रमाणे जर या सरकारला आपल्याला प- दाबायचं असेल तर नक्कीच सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि ते प्रयत्न चालू आहेत आणि ते होतीलच.
जर न- कदाचित झालंच नाही तर मनसे कशा प्रकारे लढणार आहे?
शेवटी हा राजसाहेबांचा निर्णय आहे. तो युतीत लढायचं की एकत्रितपणे जर स्वतंत्र लढायचं हा त्यांचा निर्णय आणि वरिष्ठांचा निर्णय आहे. ते जे निर्णय देतील तोच आम्ही मान्य करणार.
ओके, धन्यवाद साहेब.